सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकटीने प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूर अंतर्गत बाबाच्या आदेशानुसार आज बाबांचे सेवक आदरणीय सचिनजी फटीन मुक्काम पाचगाव यांच्या निवासस्थानी मासिक नवे हवन कार्यक्रम पार पडले. त्यानिमित्त एका परमेश्वराची परमेश्वरी कार्याची चर्चा बैठक आता सुरू आहे. बैठकीत उपस्थित सृष्टीचे विधाता, जगाचे पालन करता स्वयं भगवान बाबा हनुमानजी या ठिकाणी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच दुःखी कष्टी गोरगरीब सेवकांना अंधश्रद्धा, वाईट व्यसन, भ्रष्टाचार याच्यातून मुक्त करणारे आपल्या सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. बाबाला वेळोवेळी साथ देणाऱ्या, त्यांच्या संघर्षमय जीवनात त्यांना नेहमी सहकार्य करणाऱ्या आई वाराणसी आई या ठिकाणी उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांतर्गत चिकना परिसरातील मार्गदर्शक आदरणीय पाटील काकाजी यांना माझा नमस्कार. चर्चा बैठकीमध्ये उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांतर्गत आजच्या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय पांडुरंगजी वंजारी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांतर्गत बहादुरा परिसरातील मार्गदर्शक आदरणीय बजरंगी आंबेडकर काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच बैठकीत उपस्थित आजचे सूत्रसंचालन करणारे अय्यर अय्यरकर साहेब यांना माझा नमस्कार. आमचे बाबांचे सेवक हळदगाव परिसरातील कवडूजी सोनवाने साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, गावातील बाहेरगावून आलेले संपूर्ण सेवक सेविका, परिसरातील संपूर्ण सेवक सेविका सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचे अनुभव आणि त्यांचे विचार या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. एक सुविचार आहे, सत्कर्माचा सत्कर्माचा मानव धर्माचा मार्ग दाखविला खरा. आई वाराण आई सरस्वताबाई आणि पिता विठोबा यांच्या पोटी जगात जन्मला हिरा. हा जर आपल्याला हिरा मिळाला नसता तर आपल्या जीवनात चकाकी आली नसती आणि आपलं जीवन हे आज इतकं सुंदर बनलं नसतं.
मार्गात यायच्या आधी आपलं जीवन कसं होतं, बायांचं जीवन कसं होतं, सेविकांचं जीवन कसं होतं हे सर्वांनाच माहीत आहे. मार्गात यायच्या आधी खूप कष्ट सहन केले, दुःखदारी भोगल्या आणि नाना प्रकारचे दुःख भोगून आपण कितीतरी यातना सहन केल्या. कारण की मार्गात आल्यानंतर सर्वात जर जास्त सुखी झाले असेल तर ते या मार्गाच्या सेविका आहे. जेव्हा मार्गात आपण होतो, अनेकामध्ये होतो, तेव्हा आपल्या घरामधला जो मुलगा आहे, आपले पतिदेव आहे किंवा आपला भाऊ आहे, जर एखादा व्यसनी असेल तर त्या बाईच्या मनामध्ये नेहमी चिंता राहत होती की आज तो जर बाहेर गेला तर दारू पिऊन तर येणार नाही, सट्टा जुवामध्ये पूर्ण पैसे नाश करून तर येणार नाही, अशी चिंता आपल्या मनामध्ये राहत होती. ते चिंता खात होती, रात्र रात्रभर डोळ्यामध्ये झोप लागत नव्हती आणि सर्व चिंतेमध्ये आपलं जीवन आपण जगत होतो. परंतु आता ते चिंता राहिली नाही. हमें चिंता नहीं है उसकी, उसे चिंता हमारी है. हमें चिंता नहीं है उसकी, उसे चिंता हमारी है. हमारे प्राणों का रक्षक बाबा हनुमान जी निराकारी है. बाबा हनुमान जी या ठिकाणी उपस्थित झाले, आपल्या घरामध्ये उपस्थित झाले. आपली सर्व चिंता जी आपले जे दुःख होते ते संपूर्ण बाबाच्या कृपेने हे दूर झालेले आहे आणि त्या घरामध्ये एक स्वर्ग बनलेला आहे आणि सुखा समाधानाने आज आपण जीवन जगत आहोत. नाहीतर मार्गात येण्याच्या आधी कितीतरी यातना, कितीतरी दुःख सहन केले, दुःख दूर होत नव्हते. मोठ्या मोठ्या तीर्थस्थानी आपण गेलो, ज्याने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आपण पूजापाठ केली, नवस केले, उपास केले, तापस केले, ह्या देवाकडे गेलो, त्या देवीकडे गेलो, कोणी कोंबडा मागितला, बकरा मागितला, ज्याने ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने आपण दुःखाच्या दूर करण्यासाठी सुखाच्या शोधात कुठपर्यंत नाही गेलो, दूर दूरपर्यंत गेलो, परंतु दुःख दूर झाले नाही. ज्यानं त्यानं आपल्याला लुटण्याचंच काम केलं. ज्याच्याकडे गेलं त्यांनी आपल्याला लुटण्याचंच काम केलं. कोणी कोंबडे मागितले तर कोणी बकरा मागितला, कोणी पैसे मागितले, कोणी खारका बदामी मागितलं, दारूच्या बाटला मागितलं. परंतु या बाबांनी आपल्याला काय मागितलं? या बाबांनी जे शिकवण दिलेली आहे, हे जे मार्गदर्शक मंडळी निर्माण करून दिलेली आहे, यांनी आपल्याकडून एक रुपया दुःख दूर करण्यासाठी तुमच्याकडून एक रुपया सुद्धा घेतलेला नाही. ते मार्गात यायच्या आधी जे चित्र होतं ते वेगळं होतं, परंतु बाबांनी आपले दुःख दूर करण्यासाठी, मार्गदर्शक मंडळींनी दुःख दूर करण्यासाठी एक म्हणजे बाबाची शिकवण देण्यासाठी एक रुपया सुद्धा आपल्याकडून घेतला नाही. हा फुकटामध्ये मार्ग आपल्याला मिळालेला आहे. हा पैसा जरूर लागलेला आपल्याला, परंतु जे काही पाटी पुस्तक आहे आपले, जे दारामध्ये जे आपण पाटी लावतो किंवा जे पुस्तक घेतो किंवा जे काही आपले छोटं मोठं काम आहे त्याच्यासाठी दहा वीस रुपये, पाच रुपयाची जी पाटी, दहा रुपयाचे पुस्तक, ह्यासाठी आपल्याला तो पैसा लागलेला आहे. परंतु अंगात आलं देऊन पुढे अकरा रुपये ठेव अशा पद्धतीने मार्गदर्शकांनी कधी म्हणलं नाही का तुला मी मार्ग देतो पण तुला दान दक्षिणा करावं लागेल किंवा तुला दुःख दूर करायचे तर असं करावं लागेल, असं कधी मार्गदर्शकांनी म्हटलं नाही. हा, हे जे सेवक संमेलन आहे किंवा एखादं कोजागिरीचे कार्यक्रम आला तर ते सर्व सेवक मिळून होत आहे, तर त्याच्यासाठी शे दोनशे पाचशे रुपये त्या ठिकाणी ते तुमची इच्छा असेल तर द्या, ह्या पद्धतीने पैसे घेतले जातात, परंतु लुटमार केली नाही. जे जगाने केलं, जगाव्यतिरिक्त बाबांना या मार्गामध्ये केलेलं आहे आणि आज आपलं जीवन हे धन्य झालेलं आहे. का बाबाची कृपा कशी काम करते ते. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी हे एक परमेश्वराचे अंग होते. ते खरंच त्यांनी एका सृष्टी निर्माता परमेश्वराची प्राप्ती केली. ज्या वेळेस त्यांनी एका सृष्टी निर्माता परमेश्वराची प्राप्ती केली त्यावेळेस भगवान का सर आणि सेवक का धड आणि सेवक का धड भगवान का सर असे भगवंत आणि बाबा एकरूप झाले होते. म्हणजे बाबा जुमदेवजी हे भगवंताचे एक अंग झाले होते. त्यांना संपूर्ण समजत होते. ज्या पद्धतीने भगवंताला सर्व समजते की कुठे काय चालू आहे काय नाही. एक म्हण आहे, वो ना कागज रखता है ना किताब रखता है, वो ना कागज रखता है ना किताब रखता है, फिर भी वो सारे दुनिया का हिसाब रखता है. म्हणून त्या पद्धतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीला सुद्धा सर्व कळत होतं. तुमच्या समोर काय होणार आहे, तुमच्या मागं तुम्ही काय चुका केल्या हे संपूर्ण बाबा तुमच्याकडे पाहून तुमच्या अंतरात्मा आत्म्यामध्ये पाहून हे संपूर्ण ओळखून घेत होते. आता जे सेवक संमेलन झाले आपले, आता सेवक संमेलनमध्ये जास्तीत जास्त असे हे जे व्हिडिओ कॅमेरे वगैरे आहे ह्या पद्धतीने जास्तीत जास्त ह्या वर्षी तरी मला पाहायला मिळाले, जेवढे त्याच्या आदल्या वर्षी होते नाही, पण ह्या वर्षी खूप प्रचार आणि प्रसार करण्याच्या म्हणजे ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून खूप प्रचार केला. तर आपण भलाही सर्व ठिकाणी जाऊ शकत नाही, परंतु ते जे यूट्यूब वगैरे मध्ये जे चॅनलवर जे आपल्याला त्या सेवक संमेलनमध्ये काय घडत आहे, कोण व्यक्ती कोणतं मार्गदर्शन करत आहे ते आपल्याला घरी बसल्या बसल्या त्या ठिकाणी कळून जात होतं. आपल्या मंडळामध्ये जे आज मार्गदर्शक आहेत, माजी मंडळाचे संचालक आदरणीय वासुदेवजी पडोळे काकाजी यांनी एक सुंदर अनुभव एका ठिकाणी सांगितलेला होता. ते अनुभव असा आहे की खरंच बाबा जुमदेवजी हे भगवंताचे अंग होते आणि त्यांना संपूर्ण कळत होतं. बाबाचा दौरा हा खिडकी या गावाला गेला होता. त्या वेळेस सेवक भरपूर कमी होते आणि बाबा जर असे बसले तर चार पाच दहा सेवक त्यांच्या मागं मागच राहत होते आणि ते एका ठिकाणी जर बसले तर भगवंताबद्दल चर्चा त्या ठिकाणी होत होती, त्याला आपण चर्चा बैठक म्हणतो. तर असा त्या खिडकी गावाला बाबाचा जेव्हा दौरा गेला तेव्हा पाच दहा सेवक बाबासमोर बसले. बाबांनी भगवंताबद्दल मार्गदर्शन केलं, मार्गाबद्दल मार्गदर्शन केलं आणि ते त्या ठिकाणी चर्चा बैठक झाली. पण त्या पाच दहा लोकांमध्ये एक अनेकातला व्यक्ती त्या बाबांच्या चर्चा ऐकण्यासाठी त्या दौऱ्यामध्ये म्हणजे त्या ठिकाणी जे पाच दहा लोक बसले होते त्यांच्यामध्ये एक अनेकातला व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बसला आणि त्याने बाबांनी सांगितलेलं मार्गदर्शन आहे, बाबांनी जे विचार सांगितलेले आहे ते संपूर्ण विचार त्यांनी त्या सेवकांसमोर त्या ठिकाणी मांडले.
आता जेव्हा बाबांनी चर्चा केल्या, ते मार्गदर्शन सांगितलं, तर हा अनेकातला जो व्यक्ती होता याला खूप चांगलं वाटलं की बाबा हे निष्काम भावनेने कार्य करतात, कोणाच्या दान दक्षिणा घेत नाही, कोंबडे बकरे मागत नाही आणि खूप चांगलं बाबाचं एक काम आहे, हे त्याला खूप आवडलं अनेकातल्या व्यक्तीला. तर त्याने विचार केला की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना आपल्या घरी चाय पिण्यासाठी आमंत्रित करायचं. तर तो बाबाचं मार्गदर्शन झाल्यानंतर बाबाकडे गेला आणि बाबाला हात जोडून विनंती केली. बाबा म्हणते, बाबा मी तर मार्गात नाही आहे, परंतु तुमचे विचार खूप चांगले वाटले बाबा, माझी अशी इच्छा आहे का माझ्या घरी तुम्ही चाय प्यायला चालावं अशी माझी इच्छा आहे. आता व्यक्तीने आपली इच्छा बाबासमोर व्यक्त केली. बाबांनी त्याच्याकडे पाहिलं, ठीक आहे म्हणे, मी तुझ्या घरी चाय प्यायला येतो, परंतु एक कंडिशन आहे म्हणे माझी. कोणती कंडिशन आहे म्हणे बाबा सांगा ना म्हणे. माझी एक कंडिशन आहे म्हणे, तुझ्या घरी जे कोटा आहे म्हणे त्या कोट्यामध्ये अडीच बंपर दारू लपवून ठेवली आहे म्हणे. तू असं कर म्हणे, घरी जा म्हणे आणि ते अडीच बंपर दारू विसर्जन कर म्हणे, मी तुझ्याकडे चाय प्यायला येतो म्हणे. त्याने मान्य केलं, गेला तो आणि त्या कोट्यामध्ये शोधाशोध केली आणि त्या ठिकाणी त्याला दोन बंपर दोन शिशा हे दारू त्याला त्या ठिकाणी सापडली. त्याने ते दोन शिशा नष्ट केली, फेकली, कुठे गेली काय केली तर नष्ट केली. आणि पुन्हा ज्या ठिकाणी बाबा होते त्या ठिकाणी गेला. बाबाला म्हणते, बाबा म्हणते तुम्ही सांगितलं म्हणते की ते कोट्यामध्ये अडीच बंपर दारू आहे, पण त्या ठिकाणी दोनच शिशा सापडल्या म्हणते, दोनच शिशा होत्या म्हणते, मी ते दारू नष्ट केली म्हणते, आता तुम्ही माझ्याकडे चाय प्यायला चला म्हणते. अरे नाही नाही म्हणते, ते जे अर्धी शिशी जी दारू आहे, अर्धा बंपर जे दारू आहे म्हणते, ते त्या तंचीच्या ढिगामध्ये लपवून ठेवले आहे म्हणते, तू त्या ठिकाणी जा म्हणते आणि ते दारू त्या ठिकाणी नष्ट कर म्हणते, नंतर मी चाय प्यायला येतो म्हणते. आता बाबाला कसं दिसलं, तो कोणता कोणता व्यक्ती, अनेकातला व्यक्ती तो मार्गातील होता आणि त्याच्या घरामध्ये अडीच शिशी दारू आहे, बाबाला कसं दिसलं? कारण की महान त्यागी बाबा जुमदेवजी हे अंतर्यामी होते, ते एका सृष्टी निर्माता परमेश्वराची प्राप्ती त्यांनी केलेली होती, त्यांना संपूर्ण कळत होतं. साधारण गोष्ट नाही. आज अनेकातले लोक साहेब मार्गाला शिव्या देतात, बाबाला शिव्या देतात, चार चौघामध्ये या मार्गाला उतरून बोलतात, परंतु त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, जर या मार्गाला शिव्या देत असेल, या मार्गाला चार चौघामध्ये उतरून बोलत असेल किंवा या मार्गाची टिंगल उडवत असेल, हासा मजाक करत असेल, तर एक ना एक दिवस त्यांना सुद्धा या मार्गातच यावं लागते. त्यांना दुसरा कुठेही स्थान मिळत नाही, आणि डॉक्टरची दवाई काम करत नाही. कितीही पैसा असेल, पैशाचा जर कोणाला अहंकार असेल तर माझ्याकडे खूप पैसा आहे, मी मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये जाऊन आपला इलाज करू शकतो, कितीही पैसा असेल, कितीही कोंबडे बकरे चारा, कितीही वेळवाणी करा, कितीही काही करा, परंतु पैसा कामात येत नाही. महान त्यागी बाबा जुमदेव हा जो मार्ग आहे, परमात्मा एक मार्ग, हा काही साधारण गोष्ट नाही, याला साधारण समजू नका.
जे जे लोक या अनेकातले असतील किंवा अन्य कोणी लोक असतील, जर या मार्गाला शिवा देत असेल तर त्यांनी आजच आपला विचार बदलून टाका. झालेल्या चुकांची भगवान बाबा हनुमानजी महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना माफी मागा. नाहीतर किती पैसा असेल डॉक्टरची दवाई काम करत नाही, किती कोंबडे बकरे जरा वैद्यवाणी काम करत नाही, आखरी मार्गातच यावं लागते. आणि मार्गामध्ये भगवंताच्या चरणी डोकं ठेवून त्या परमेश्वराला माफी मागल्यानंतरच त्या कर्मबंधनातून मुक्ती होते. बाबांचे वाक्य आहे, कर्मबंधन म्हणे बाबा, मी त्यागी आहे म्हणजे त्यागी आहे म्हणे, व्यक्तिगत हार घालत नाही म्हणजे घालत नाही म्हणे. अरे संस्थेकडून हार घातला, व्यक्तीनं कोणी हार टाकला का? संस्थेच्या अधिकाऱ्यानं हार टाकला. मग माझे विचार कसे आणि सेवकांचे विचार मी कसे ऐकतो म्हणे. तो वाईट तो चांगला, तो वाईट तो चांगला, अरे सगळेच वाईट आणि सगळेच चांगले म्हणे. बाबांनी सांगितलं की जे आपण सेवका सेवकाला आज आपण दोषी ठेवतो, हा वाईट तो वाईट, मी मोठा साजरा, सगळेच वाईट आणि सगळेच चांगले म्हणे. ज्याने चांगले विचार ठेवले तो चांगले आणि ज्याने वाईट विचार ठेवले तो वाईट म्हणे. हे बाबांचे वाक्य आहे, आपल्याला त्या मार्गदर्शनामध्ये मिळून जाईल. आज आपण या मार्गामध्ये असून सुद्धा आज चर्चा बैठकीला महत्त्व देत नाही. मी एक चर्चा बैठकीमध्ये एक मला माहीत नाही, मी तर जिंदगीमध्ये मी शाळेमध्ये कधी असं वाटत नाही का मी चांगले मार्ग घेतले असेल म्हणून नापास तर नाही झालो, एखादी वेळेस झालो असेल, पण चांगले मार्क नाही घेतले. जसं आता पन्नासपैकी शंभर मार्काचा जर पेपर असेल तर जसे कोणी नव्वद घेतात, कोणी ऐंशी घेतात, तर मी चौपन्न त्रेपन्न असे मार्क घेत होतो. म्हणजे एक साधारण म्हणजे विद्यार्थी होतो. पण मला माहीत नाही का मी जीवनामध्ये कविता कधी लिहिली एखादी तरी, ते मला माहीत नव्हतं. परंतु भगवंताने ते शब्द कसे सुचवले आणि कसं ते एक कविता बनली, जसे जसे भगवंताने शब्द सुचवले मी झोपेत होतो आणि मला ते शब्द आठवायला लागले आणि मी ते मोबाईलमध्ये आपल्या टाईप करत गेलो आणि ते एक कविता बनली. ते मी यूट्यूबवर टाकली, मी नाही टाकली, तो मला वाटते मोहाडीचा एक जो सेवक आहे त्या व्यक्तीने ते कविता टाकलेली आहे. तर त्या कवितेमध्ये मी असं लिहिलेलं आहे, चला चला बैठकी, घरात आहे छोटे छोटे पोरं, त्यांना आवड मोबाईल गेमची, त्यांची चंचल बुद्धी आणि तेज दिमाग लागू नये नुसता त्यांना मोबाईलचा नाद, म्हणून भगवत कार्याची भरते शाळा, पालकांनी म्हणावं बैठकीत चल रे बाळा, तेव्हाच कुठेतरी त्यांना ओढ लागेल, भगवंताबद्दल गोडी लागेल, तेव्हाच त्यांना येईल ज्ञान, जीवनात होतील खूप ते मान, वाईट संगतीत ते जाणार नाही आणि मानव धर्माला बदनाम ते करणार नाही. पण पालकच नाही येत आता, दुःख होते तेव्हा कसे जाता आणि पाहत होता तुम्ही लोहितवाणी, सुखाच्या शोधात जात होते ऊन राव की पाणी. आपण जात होतो ना सुखाच्या शोधामध्ये, ऊन राव, पाऊस राव, वारा राव, काही राव, तर सुख कुठं भेटेल त्या सुखाच्या शोधामध्ये जात होता आपण ऊन राव की पाणी. पालकच नाही येत आता, दुःख होते तेव्हा कसे जाता आणि पाहत होता तुम्ही लोहितवाणी, सुखाच्या शोधात जात होते ऊन राव की पाणी. आज बाबाच्या कृपेने सेवक सुखी झाला, बैठकीत न जाण्याचा त्याला बहाणा मिळाला. थंडीचा बहाणा करतो हिवाळ्यात, अरे पाणी तर येणार आहे त्या पावसाळ्यात, आणि उन्हाळ्यात लग्नाचे बहाणे तयार राहतात, असे लोक बहाणे करतात.
दुःखी होतास तेव्हा जात होतास यात्रेला, कोंबडे बकरे जावे लागे देवी मातेला. वैद म्हणे थोड पुढे दारूची बाटल आणि काजू बदाम आणि नोटांचं गुत्तल. आज बाबाच्या कृपेने सेवक सुखी झाला आणि बैठकीत न जाण्याचा त्याला बहाणा मिळाला. असे सेवक बहाणे करतात. आणखी सामर्थ्य कविता आहे, ते तुम्ही युट्यूबवर जर असं मराठीत टाकलं का चला चला बैठकी नाही, भगवत भरती शाळा असं जर तर मराठीत जर लिहिलं तर त्या ठिकाणी ती कविता येऊन जाईल. तर हे कविता मी मोबाईलमध्ये नाही टाकली, त्याला रंगरूप देण्याचे काम ते मोवाडीचे एक व्यक्ती आहे, ते मी फक्त व्हॉट्सअपवर लिहिली होती आणि ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून जागोजागी पसरली. त्याला चांगली वाटली तर त्याने त्याला ते रंगरूप साऊंड वगैरे देण्याचे काम केलं आणि ते त्यांनी त्या ठिकाणी टाकली. तर असं आता आपल्याला आणखी सुंदर सुंदर मार्गदर्शन मिळणार आहे, कारण की आदरणीय मंच आणि आपले संपूर्ण मार्गदर्शक मंडळी सेवकगण त्यांच्याकडून आपल्याला चांगले चांगले अनुभवाचे मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये जर काही चुकभूल झाली असेल आणि माझ्या बोलण्यात काही कोणाचे मन दुखावलं असेल, काही चुका झाल्या असेल तर त्या चुकांची मी या ठिकाणी भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, भगवंताला मी क्षमा मागतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, महान त्यागी बाबा जुमदेवजीला मी क्षमा मागतो. आई वाराणसी उपस्थित आहेत, आईला मी क्षमा मागतो. आजचे अध्यक्ष साहेब, आदरणीय मंच, सेवक सेविका, मार्गदर्शक मंडळी सर्वांना मी क्षमा मागतो. नमस्कार.